श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सोमवारी 20 मेला सोमप्रदोष जो आहे तर तो आलेला आहे आणि आपल्याला या दिवशी शिवमंदिरातून एक वस्तू गुपचूप घरी आणायची आहे. आपले दारिद्र्य दूर व्हावे, आजारपण घरातील नष्ट व्हावे, तसेच तुमच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, दुःखे आहेत तर ती आपली नष्ट व्हावीत यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुम्ही हा उपाय केल्याने आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतील आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होईल. चारही बाजूंनी आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे जे मार्ग आहेत तर ते आपल्याला मिळत जातील. आता ही वस्तू कोणती आहे की जी आपल्याला शिवमंदिरामधून गुपचूप घरी आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सोमप्रदोष जो आहे तर तो भगवान शिव, देवी पार्वती तसेच गणपती बाप्पा, कार्तिकेय आणि नंदीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी आपण शंकराची पूजा केली आणि संपूर्ण दिवस जर उपवास केला तर आपल्याला आरोग्य, संपत्ती, समृद्धी प्राप्त होत असते. तसेच आपले आजारपण जे आहे तर ते सुद्धा कमी होत असते, नष्ट होत असते. हिंदू धर्मामध्ये प्रदोष व्रत जे आहे तर ते अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि प्रत्येक महिन्यामध्ये 2 प्रदोष व्रत जे आहेत तर ते येत असतात. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार जेव्हा हे प्रदोष व्रत सोमवारी येते तर तेव्हा त्याला सोमप्रदोष असे म्हटले जाते आणि या वेळेला सोमवारी हा सोमप्रदोष आलेला आहे. त्यामुळे ह्या जो सोमवार आहे तर ह्या सोमवाराला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. सोमवार हा महादेवांचा दिवस मानला जातो, म्हणून जेव्हा सोमवारी हे प्रदोष व्रत येते तेव्हा त्याचे जे महत्त्व आहे तर ते अजूनच वाढते. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्ये केली जाते. म्हणजे प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्य मावळतो तर त्याच्या अगोदरची 45 मिनिटे म्हणजे सूर्यास्ताआधी 45 मिनिटे आणि सूर्यास्तानंतर म्हणजे सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे, तर हा जो काळ असतो तर याला म्हटलं जातं प्रदोष काळ. आणि या सोमप्रदोषच्या दिवशी आपल्याला या प्रदोष काळामध्येच महादेवांची जी पूजा आहे तर ती करायची असते. प्रदोष व्रतामध्ये महादेवांचा अभिषेक करून महादेवांना आपल्याला भस्म अर्पण करायची असते, पांढरी फुले अर्पण करायची असतात, त्यासोबतच बेलपत्रसुद्धा अर्पण करायचे असते. शिवमंत्र जो आहे तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा असतो.
प्रदोष व्रताची कथा जी आहे तर ती वाचली जाते किंवा ऐकली जाते आणि आरती करून नैवेद्य दाखवला जातो आणि नैवेद्य जो आहे तर तो प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांना वाटला जातो. तर अशा प्रकारे हे प्रदोष व्रत जे आहे तर ते केले जाते. आता हे जे व्रत आहे तर ते शुभफळ देणारे आहे आणि हे व्रत आपण पूर्ण श्रद्धेने आणि नियमानुसार केले आणि प्रदोष व्रताची जर कथा ऐकली तर महादेवांची विशेष अशी कृपा जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होत असते. आता मे महिन्यामधलं जे दुसरं प्रदोष व्रत आहे तर ते 20 मेला आहे आणि पंचांगानुसार सोमप्रदोष तिथी जी आहे तर ती 20 मे 2024ला दुपारी 3:58 प्रारंभ होणार आहे आणि 21 मेला रोजी सायंकाळी 5:30 समाप्त होणार आहे. आणि आपण जी प्रदोष व्रताची पूजा करतो तर ती प्रदोषकाळी केली जाते आणि म्हणूनच हे जे सोमप्रदोष आहे तर ते 20 मे 2024ला आहे. त्यामुळे आपल्याला सोमवारी शिवमंदिरामध्ये जाऊन शिवांची पूजा करायची आहे आणि काही वस्तू ज्या आहेत मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर त्यापैकी एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. काय करायचं आहे, या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठा, तुमची देवपूजा वगैरे आटोपायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची पूजा करा किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा शिवांची पूजा करू शकता. आणि प्रदोष काळी सुद्धा आपल्याला पुन्हा मंदिरामध्ये जायचं आहे, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सुद्धा आपल्याला पुन्हा या मंदिरामध्ये जायचं आहे आणि जी वस्तू आपल्याला आणायची आहे तर ती मंदिरातून घरी आणायची आहे. बघा, आपली गरिबी दूर व्हावी, दारिद्र्य नष्ट व्हावे किंवा आजार असेल तर तो नष्ट व्हावा यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तर आजारी व्यक्ती जर घरामध्ये असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, शिवमंदिरामधून एक बेलपत्र घरी आणायचं आहे. शिवलिंगावरती बघा जेव्हा वस्तू अर्पण केल्या जातात तेव्हा त्या सर्व वस्तू ह्या सिद्ध झालेल्या असतात आणि शिवांचा आशीर्वाद सुद्धा त्या सर्व वस्तूंना प्राप्त झालेला असतो. आणि म्हणून काय करायचं तर प्रथम शिवलिंगाचे दर्शन करायचे आहे. तुम्ही शिवलिंगावरती जल अर्पण करू शकता, बेलपत्र अर्पण करू शकता, तसेच तुम्ही बऱ्याच गोष्टी आहेत ज्या शिवलिंगावरती अर्पण करू शकता, भस्म, पांढरी फुले. तर हे अर्पण केल्यानंतर तेथीलच एक बेलपत्र तुम्हाला गुपचूप उचलायचं आहे आणि तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवून जी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीला खाण्यासाठी द्यायचं आहे. आता बेलपत्र जेव्हा आपण खायला देतो तेव्हा त्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टीची ॲलर्जी वगैरे नसावी तर या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर आपले दारिद्र्य, गरिबी नष्ट व्हावी यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर शिवलिंगावरती ज्या काही अक्षता अर्पण केलेल्या असतात तर या अक्षतांपैकी आपल्याला 5 अक्षता म्हणजे 5 अखंड तांदूळ जे आहेत, बघा शिवलिंगावरती जे तांदूळ अर्पण केलेले जातात तर ते अखंडच असतात, तुटलेले फुटलेले नसतात. परंतु आपल्याला तांदूळ घेताना 5 अखंड तांदूळ आपल्याला त्या शिवलिंगावरून उचलायचे आहेत आणि ते गुपचूप आपल्याला घरी आणायचे आहेत. घरी आणल्यानंतर तुम्ही हे तांदूळ एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही हे जे तांदूळ आहेत तर ते घरच्या तांदळामध्ये मिक्स करून त्याचा भात बनवून घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून वाटू शकता. यामुळे आपल्याला महादेवांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. तसेच व्यवसायामध्ये प्रगती तुम्हाला जर हवी असेल किंवा तुमचे पैसे अडकलेले आहेत तर ते परत मिळावे असे वाटत असेल, आर्थिक स्थिरता यावी तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी धोत्र्याचं जर फळ कोणी अर्पण केलेलं असेल किंवा धोत्र्याचं पान असेल, धोत्र्याचं फूल असेल तर यापैकी जी वस्तू तुम्हाला मिळेल तर ती वस्तू तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर देवघरासमोर एक ताट घ्यायचं, त्यामध्ये लाल कापड ठेवायचं, त्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत आणि आपल्याला शिवांचं स्मरण करायचं आहे. तुम्ही शिवमंत्राचा जप करू शकता आणि यानंतर त्या लाल कपड्यामध्ये ही जी वस्तू आहे म्हणजे धोत्र्याचं पान असेल किंवा फूल किंवा फळ जे तुम्हाला मिळेल ते, तर ते आपल्याला बांधायचं आहे. आणि यानंतर हे तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवायचं आहे किंवा तुमचं दुकान असेल, व्यवसायाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या शेतामध्ये सुद्धा तुम्ही एका बाजूला खड्डा काढून त्यामध्ये हे पुरू शकता, ज्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होईल, व्यवसायामध्ये प्रगती होईल. तुमचे दुकान असेल तर त्या दुकानामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी प्रॉफिट होईल. तसेच तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या कमी व्हाव्यात, घरामध्ये पैसा वाढीस लागावा, पैसा टिकावा, तर यासाठी अत्यंत खास असा हा उपाय आहे. सोमप्रदोष म्हणजे क्वचित येणारा हा योग आहे, तर हा योग चुकवू नका. या ज्या वस्तू आहेत तर त्या नक्की शिवमंदिरातून घरी घेऊन यायच्या आहेत.